चंद्रकांत पाटील हे नेहमीच पवार कुटुंबांच्या विरोधात सडेतोड भाष्य करतात. असंच पार्थला मावळमध्ये ढकललं, बारामतीत का नाही असा प्रश्न उपस्थित केला. मात्र यावर उत्तर देताना सुप्रिया सुळे गडबडल्या. पाहुयात हा सविस्तर रिपोर्ट.
चंद्रकांत पाटील हे बारामती मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारासाठी चौफुला येथे आले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यांनी पवारांनी स्वतःच्या मुलीसाठी नातवाला मावळमध्ये ढकललं असा गंभीर आरोप केला होता. यावर सुप्रिया सुळे यांना विचारणा केली असता त्यांनी हा प्रश्न दोन वेळा विचारून घेतला आणि उत्तराला सुरुवातही केली, पण लगेच काही क्षणात थांबल्या आणि हा काही प्रश्न असतो असा उलट प्रश्न करत या गंभीर प्रश्नाच्या उत्तरावर त्या गडबडल्या. सुप्रिया सुळे कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी इंदापूर येथे उपस्थित होत्या. त्या दरम्यान त्यांना चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या गंभीर आरोपावर प्रतिक्रिया विचारली होती. त्यावर त्यांनी बोलायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, मग मला सांगा त्यांनी कोल्हापूरला, असं म्हणत त्या थांबल्या आणि काही क्षणांसाठी गडबडल्या. I am serious politician, कुछ सिरियस पूछो असं म्हणत त्यांनी मूळ प्रश्नाला बगल दिली. त्यामुळे पवारांनी स्वतःच्या मुलीसाठी नातवाला मावळमध्ये ढकललं या चंद्रकांत पाटलांच्या प्रश्नांना उत्तर देण्यास नकार दिला. तर चंद्रकांत पाटील हे नेहमी टीकेला जागा नसल्यामुळे पातळी सोडून बोलतात. हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभत नाही. आमच्यावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे संस्कार आहे या शब्दात उत्तर दिलं.
की अं, खासदार करायचं नाही नाही ते ते दोन आहेत.
चलो चलो, रोल रोल. हा, रोल करा.
खा खासदार करायचं होतं.
नाही नाही, रोल करा ना प्रश्न.
रोल रोलच आहे.
हो, हा, विचारा.
खासदार करायचं होतं तर बारामतीतून करायचं होतं, मावळला का ढकललं?
मला या प्रश्नाचं म्हणजे प्रश्नच समजला नाही मला.
चंद्रकांत दादांनी काल आरोप केला की आपल्या ह्यांना पार्थ पवारांना बारामतीतून खासदार का केले नाही, त्यांना तिकडे मावळमध्ये का ढकललं?
हा, पार्थला आता ते कोल्हापूरला का गेले? त्याचं पोलीस यार, काय प्रश्न आहे का? काय तरी विचारता, हा काय प्रश्न आहे का?
नाही नाही आणि
I am a serious politician यार, खूप सिरियस पूछो.
आणि दुसरा प्रश्न असा की त्यांनी आरोप केला आहे की पवार साहेब हे जातीपातीचं राजकारण.
हे दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांबद्दल त्यांचेच प्रधानमंत्री, त्यांचेच पक्षातले वरिष्ठ नेते गुण गातात आणि इतक्या खाल स्वतःवर दुसरी कुठलीच टीका आता करायची नाही म्हणून पातळी सोडून टीका करतात. हे खरंच महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभेचं नाहीये. ते पातळी सोडून बोलतील, पण आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही कधीच पातळी सोडून बोलणार नाही.
प्रतिनिधी देवा राखुंडे, N T V news Marathi, Indapur, Pune.